ओ मुतीसन आला रे, थांब रे बाप्पा इकडे.
का रे वाडे मुतू नको ना.
का बरं?
भूताचा पाट्टेन ना.
चप्या कायचे भूताबे काही बी काय बडबड करतोय?
मग रे भो जा भूताचा पाट्टेन ना हसता समजीन तुले.
मग रे भो पाहू नका भूताचा पाट्टा तर मुतू दे मला गुपचूप. हा दूरच्या रानात. हो बाप, हो बेटा काय खतरनाक.
मुतायची जागा करे होय भाड्या.
रस प्यायला ये म्हणलं माय.
हो बापा कोण आहे रे?
हा भाड्या इथे येऊन मुतला, याला धर म्हणलं माय.
हा? त्याला मीना अडी मुताले नव्हतं सांगला तरी हा मुतला. अरे तडी मी बसेल होता, माया अंगावर मुतला. आता मी काय येले जित्ता घरी जाऊ देत नाही. तू आता पहाय येले अडीच गाडी टाकीन मी जित्ता. मग रे भाऊ म्हणता ना तुम्ही येले आता मी सोड. भाऊ भाऊ मला जाऊ दे, मी ना काही केलं नाही, मला जाऊ द्या. <laughs> तू आयडी कस काय मोत्याला आला? तुला मला पाहिला नाही का मी तडी बसेल होता तरी तू माझ्या अंगावर मुतला. त्या पोरान तुला सांगला नाही अडी भूताचा पट्टा तरी तू का बा माय घालायला तू याला तडी. हो, बापा नाही घालणार मी आता, नाही घालणार. बाई, बाई, बाय मला जाऊ दे बापा. ही कोण आहे? हम्म, मोगरा म्हणतात मला, मोगरा. ए सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय. आपण हातलीवर बसत होतो, रस पित होतात आणि हा भाड्या इथं मुतत होता. आता याला घरीच जाऊ देत नाही, मी याची गंमतच करते. रस प्यायला ये म्हणलं. मोगरा घागरा. ओ बाबा मला जाऊ द्या रे बापा घरी. Bye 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 bye. मग रे बाई बाय वाट पाहत असेल, मला जाऊ द्या. पाय पाय ना रे.
लय जीव हाय उन्हात माले घेऊन जाय, जानुडीचा मनावर लय जीव हाय उन्हात माले घेऊन जाय. मनी मोगर माले काय मनस माय, रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला.